नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेस येत्या बारा जानेवारीपासून सुरुवात होत असून या यात्रेमध्ये केवळ सोलापूरच नव्हे तर महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, तेलंगणा, हैदराबाद आदी राज्यातून देखील भाविक आपली उपस्थिती लावत असतात. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यांचा महिमा अलौकिक असून त्यांच्यामुळं सोलापूर नगरीला वेगळा असा आध्यात्मिक इतिहास प्राप्त झालाय. अनेक वर्षापासूनच्या प्रथा आणि परंपरेप्रमाणे आगामी गड्डा यात्रेच्या प्रारंभी सोलापूरच्या पंचक्रोशीमध्ये श्री सिद्धरामेश्वर यांनी स्वतः स्थापन केलेल्या अष्टविनायकांचं रविवारी पाच डिसेंबर रोजी पूजन करण्यात आलं आणि या सर्व अष्टविनायकांना यंदाची गड्डा यात्रा यातील सर्व धार्मिक सोहळे विनाविघ्न पार पडो असं साकडं मानकऱ्यांनी घातलंय. दर्शक हो, आपण ही पाहूया श्री सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेले हे अष्टविनायक नेमके कोणते आहेत आणि सध्या कुठं आहेत ते. चला तर मग पाहूया गड्डा यात्रेच्या निमित्तानं the news plus चॅनलचा हा विशेष वृत्तांत.
श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी स्थापन केलेले सोलापूरचे अष्टविनायक: वीरेश गणपती कुंभारी, बेनक गणपती होटगी, धुळी महांकाळ गणपती रेवण सिद्धेश्वर मंदिर, करीगण गणपती देगाव, विरकर गणपती सम्राट चौक, वीर कोलाहल गणपती माणेगाव, मशरूम गणपती तळे हिप्परगाव, कामेश्वर अतिथी गणपती, शिवमभाव मंगल कार्यालय मंगळवार पेठ.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.